ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. आपण बघत आहात एडीएन बातमीपत्र. पोलीस निरीक्षक सोमनाथ जाधव यांच्या पथकाने मोटारसायकल चोरट्या शिताफीने अटक करून 12 पेक्षा अधिक गुन्हे उघडकीस आणले. मात्र एमजीएम रुग्णालय परिसरातून मोटारसायकल चोरी करणाऱ्या आणखी एका चोरट्याने 15 मार्च रोजी सकाळी 8 वाजेला मोटारसायकल चोरी करून सिडको पोलिसांना आव्हान दिलं असल्याची बाब दिसून येत आहे. सिडको पोलीस ठाण्याचे धडाकेबाज पोलीस निरीक्षक सोमनाथ जाधव यांनी एमजीएम रुग्णालय परिसरातील मोटारसायकल चोरीच्या घटनांवरती आळा घालण्यासाठी शक्कल लढवत काही दिवस सापळा रचून मोठी कारवाई यशस्वीरित्या पार पाडली होती. या कारवाईसाठी त्यांनी दोन दोन अंमलदार शिफ्टप्रमाणे सापळा रचून एमजीएम रुग्णालय परिसरात पाळत ठेवली होती. तर 90 CCTV कॅमेरे आणि 150पेक्षा जास्त खाजगी कॅमेरे तपासले होते. त्यात पोलीस उपनिरीक्षक प्रमोद देवकते आणि त्यांच्या पथकाने मोहम्मद हमीद मोहम्मद सिद्दीकी या चोरट्यास पकडून त्याच्याकडून सुमारे 12 गुन्हे उघडकीस आणले होते. त्यातच त्यांनी 15 चोरीच्या मोटारसायकलीसुद्धा जप्त केल्या. या यशस्वी कामगिरीनंतर सिडको पोलिसांनी वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि औरंगाबाद शहरवासियांची दाद मिळवली होती. मात्र त्याच दरम्यान 15 मार्च रोजी एमजीएम परिसरामध्ये नर्सिंगचे शिक्षण घेणाऱ्या सोहम अजय जाधव नावाच्या विद्यार्थ्याची काळ्या रंगाची HF deluxe motorcycle चोरून नेल्याची आणखीन एक घटना घडली आहे. सदर चोरीची घटना परिसरातील CCTV कॅमेरामध्ये कैद झाली असून हा मोटारसायकल चोरटा त्यात मोटारसायकल चोरी करताना स्पष्ट दिसतोय. एमजीएम रुग्णालय परिसरात पार्किंगमध्ये उभी असलेली मोटारसायकल क्रमांक MH 20 FH 0727 क्रमांकाची मोटारसायकल चोरी झाल्याप्रकरणी सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकीकडे सिडको पोलिसांनी एमजीएम परिसरात मोटारसायकल चोरीच्या घटनांवरती आळा घालण्यात यशस्वी प्रयत्न केल्यानंतर सदर चोरट्याने पुन्हा एकदा एमजीएम परिसरातूनच मोटारसायकल चोरी करून सिडको पोलिसांना नव्याने आव्हान दिलंय. मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.